तर नमस्कार मंडळी, आज तुम्ही विचार करत असाल मी इतक्या लवकर वावरात कसं काय आलो. मी आलो या बैलाची चारा पाणी करायसाठी. आज पेरणीची टाईम आहे आता, तरी बी आमच्या वावरात कोणीच नाही, म्हणून आज मला यायला लागलं चारा पाणी करायला बैलाची. हे पहा, आहेत आपले बैल. आता मी हे लगेच पाणी पाजून घेतो. टोपलं मी आणून ठेवलं इथं. ती एक कॅन संपवली आहे ना, दुसऱ्या कॅनची बारी. झालं वाटतं पेन यायचं. बरं झालं मी तरी वाचलो याच्यात. आता उचलतो पटकन टोपलं, नेतो आता तिकडे. पाणी तर पिऊन झालं यायचं. आता टोपलं घेतो नाही, पहिले खायला टाकतो. दरवाजा मोठा इंटरनॅशनल आहे आपला. इथं पहिलेच एक टोपलं होतं वाटतं, ध्यान नाही. जाऊ दे, घेतो काढून. खायला बी टाकून झाले यायला. दुपारपर्यंत काय टेन्शन नाही आता. बरं कोणी कोणी तरी येतो, तर भेटू पुढं. आता मी जातो घरी, पुन्हा आपल्या गावाला बी जायचं अजून इथून जाऊन. तर आजचा व्हिडिओ जास्त लंबा न करता मला गावाला जायचं म्हणून माझ्या काम आहे इथं. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ. तर पाटील होऊन जातो.